लोक, माहितीगार लोक सांगतात की 14 नंबरचं दुकान, त्याचं पुढं बेकरीचं दुकान जुन्नरच्या परिसरामध्ये आहे, नारायणगावच्या परिसरामध्ये. पण नारायणगावच्या परिसरामध्ये जर असेल हा रस्ता मला वाटतं तिथपर्यंत जातोच ना सरळ, कुठंच वळावं लागत नाही. तुमच्याकडे पोलीस यंत्रणा नसली, शस्त्रसाठा नसला तर आमच्या आदिवासी बांधवांकडे जसं सूर्यवंशी साहेबांनी सांगितलं, सगळे शस्त्रसाठा सुद्धा त्यांच्याकडे आहे, हे सगळं तुम्हाला पुरवतील. आणि तिथं कुठल्या ठिकाणी जाऊन बसलाय याची माहिती देखील तुम्हाला ही सगळी मंडळी देतील. फक्त त्याला पुढील 48 तासाच्या आत तुम्ही जेरबंद करण्याचं काम करा, नाहीतर आम्हाला देखील ठरवावं लागेल या आंदोलन कुठल्या दिशेने न्यायचं आणि राज्याच्या कुठल्या ठिकाणी मांडायचं आणि त्याच्या बाबतीत माझा आवाज कुठपर्यंत उठवायचा हे पोलिसांनी आता लक्षामध्ये घेण्याची आवश्यकता आहे. पण आजच्या या मोर्चाचं सगळ्यांनी गांभीर्य लक्षात घ्या की हा फक्त कुठेतरी काहीतरी भाषणापुरता नाही, तर आपल्यामध्ये जागरूकता आणली पाहिजे. येडेश्वरी मातेची शपथ घ्या की इथून जात असताना तुम्ही प्रत्येकजण एकटा जाणार नाही, एकटा विचार घेऊन जाणार नाही, तर हजारोच्या संख्येने आपण आज लोकांपर्यंत विचार पोहोचू, लोक जागृत करू आणि याच्यातनं आपल्या मायमाऊली माता भगिनी हे सुरक्षित ठेवण्याचं काम आपण सर्वजण करू. हे सगळं काम अनेक लोक रात्रंदिवस झटतात, अहोरात्र प्रयत्न करतात की आपल्यामध्ये जागरूकता आली पाहिजे. ही जागरूकता कशा करता आली पाहिजे की भारत हा एक स्वतंत्र भारत आहे आणि अखंड भारताच्या रूपाने आपल्याला वाटचाल करायची. पण या सगळ्या माध्यमातून आपण प्रत्येकाने विचार केला पाहिजे किती लोक आज याच्यामध्ये प्रयत्नशील आहेत. जी राजकीय लोक आहेत ती येतील जातील, काही ना काही आपल्याला भाषणं करत राहतील. काही लोकांनी आपल्याला प्रयत्न केले की इथं जाऊ नका, तो राजकीय विषय. आता माणसं कुठलाही विषय असला तर राजकारणापर्यंत जातच असतो, कुठला विषय असा राजकारणापर्यंत जात नाही असं नाही. क्रिकेटचा सामना झाला तरी तो राजकारणापर्यंत जातो, एखादा चित्रपट जरी काय आला तरी तो राजकारणापर्यंत जातो. आणि आज कुठला एखादा चांगला विषय जरी असेल, एखाद्या न्याय याची भूमिका जरी असेल तर त्याला काही मंडळी हे राजकारणाचा आवाज देण्याचं काम करत असतात. पण त्याच्या मागचं जे लोक सांगतात की जाऊ नका, हा त्यांचा उद्देश असतो की या सगळ्या माध्यमातून आपला मतदार जागृत होऊ नये, आपला मतदार हा हिंदूंच्या बाजूने जाऊ नये, अशीच काही लोकांना भीती असते. म्हणून आज हे लोक आपल्यामध्ये काहीतरी विष घालण्याचं काम करतात. आणि